24 सांगली धावले हजारो सांगली हो आजी किलोमीटर आज भल्या पहाटेपासूनच धावण्याचं वारं सांगलीकरांच्या अंगात संचारलं होत निमित्त होत अर्थातच सांगली मॅरेथॉनच राधेय फाउंडेशन या संस्थेच्या वतीने गेल्या तीन वर्षापासून सांगली मॅरेथॉन ही स्पर्धा आयोजित करण्यात येते आजच्या या स्पर्धेमध्ये सांगली सातारा कोल्हापूर पुणे मुंबई नाशिक या जिल्ह्यातील हजारो आपला सहभाग नोंदवला आहे या मॅरेथॉन मध्ये अबालवृद्ध सहभागी झाले होते पण या सर्व धावपट्टूंमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतले ते अष्ट्याहत्तर वर्षाच्या आजी मालुताई शामराव डफाले यांनी त्या कोल्हापूर जिल्ह्यातील तारदाळ गावच्या त्यांनी आजच्या मॅरेथॉनमध्ये चक्क नव्वारी ताळी नेसून सहभाग घेतला होता वयाच्या अष्टात्तरव्या वर्षीही त्यांची शारीरिक क्षमता ताकद आणि उत्साह हो अगदी वाख्यानजोगा होता जो चोवीस तास सोशल मीडियावर आणि आभासी जगात रमणाऱ्या आजच्या युवा पिढीच्या डोळ्यात अंजन घालणारा ठरला आजच्या धकाधकीच्या आणि संघर्षपूर्ण जीवनशैलीतील तणावमुक्त जीवन हवे असेल तर व्यायामाला पर्याय नाही सदृढ शरीरातच निरोगी मन वास करते हेच खरे असे मत शिराळा मतदारसंघाचे आमदार आणि या मॅरेथॉन मधील स्पर्धक असणारे सत्यजित देशमुख यांनी व्यक्त केले आहे मित्र गणेश आणि राधे फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी आपण मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन करतो आणि खरं तसं बघितलं तर आपल्या सगळ्यांच्यासाठी ही शारीरिक जागृती गरजेची आहे पळणं हे अनिवार्य आहे आजचं जे जीवन आहे ते जीवन एवढं आपलं संघर्षानं भरलेलं आहे स्ट्रेसनं भरलेलं आहे की त्या असणाऱ्या स्ट्रेसला जर खऱ्या अर्थानं आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर पळल्याशिवाय फिजिकल ॲक्टिव्हिटीशिवाय दुसरा पर्याय नाही आणि त्यासाठी आज हा जो एक उपक्रम गणेश चौगुले आणि त्यांचे असणारे सर्व सहकारी सातत्यानं करतात त्या उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी आणि ही जागृती वाढावी सांगली जिल्हा हा सातारा मॅरेथॉन कोल्हापूर मॅरेथॉनच्या धर्तीवरती सांगली मॅरेथॉनसुद्धा भरावी यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी गणेश चौगुले सरांना आणि त्यांच्या टीमला साथ देण्यासाठी म्हणून मी आज दहा किलोमीटर रेसमध्ये सहभागी झालो आणि माझं लशीब आहे की मी दहा किलोमीटरची रेस पूर्णसुद्धा केली त्यामुळं एक आ, एक माझी इच्छा आहे की या निमित्तानं तरुणाईनं तर निश्चितपणे ह्या असणाऱ्या मॅरेथॉनच्या माध्यमातून एक श फिजिकल ॲक्टिव्हिटी सुरू करावी आणि माझं प्रामाणिक मत आहे की फॉर अ हेल्दी बॉडी यू नीड टू हॅव अ म्हणजे कॉन्स्टंट तुमची प्रॅक्टिस पाहिजे रनिंगची प्रॅक्टिस पाहिजे देन ओनली यू विल हॅव अ फिट फिट माइंड आणि इफ यू हॅव अ फिट माइंड यू विल बी एबल टू कॉन्ट्रिब्यूट समथिंग विच इज ऑफ इम्पॉर्टन्स टू द सोसायटी नाव मालुताई श्यामराव डपाले गाव तारदाळ कोल्हापूर कोल्हापूर जिल्हा तालुका हातकणगडे आणि राहणार तारदाळ वय किती तुमचं वय माझा किती किलोमीटर तुम्ही दहा किलोमीटर कुठले दोन कि, कि, किती मॅरेथॉन ही? ही ही मॅरेथॉन जी तुम्ही शर्यत तिसरी पहिली हे ही दुसरी दुसरी आणि डोंगरावर हे ही तिसरी कोण कोण असत घरी हा घरी मुलगा सून नातू नात अच्छा सगळ्यांना आहे का यामध्ये इंटरेस्ट है, है ना तू, ना तू, ना बर, बर। ते हे शिकायला आहे तो नातू नात शिकायला आता बरोबर आला तिथे आहे आला नऊवारी घालून तुम्ही आज रेस घेतली के रनिंग के केलं कसं वाटलं तुम्हाला छान वाटलं कारण बाकी सगळे मंडळी ड्रेस मध्ये होते तुम्ही एकट्याच नऊवारी मध्ये हे केलंच सांगा छान वाटलं मला नऊवारी आमच्याकडेच आहे आता ते हात पडल्यावर जरा सावारी गुंडाळ आले नाही तर आमच्याकडेच नऊवारी आहे नऊवारी असल्यामुळे पळता आलं